Dhananjay Munde यांच्या विरुद्ध सगळे पुरावे आज Anjali Damania यांनी ajit pawar यांना दिले आणि उद्या ते राजीनामा देतील का नाही देतील. दुसरीकडे People Representative Act nineteen fifty one आणि office of profit या दोन ऍक्टमुळे धनंजय मुंडे यांची चांगलीच गोची झाली आहे. हे दोन्ही ऍक्ट अनुसार एखादा माणूस जो लोकप्रतिनिधी असतो तो आपल्या पदाचा फायदा घेऊन कोणतेही आर्थिक लाभ घेऊ शकत नाही. मात्र धनंजय मुंडे हे परळीमधील जे थर्मल पॉवर स्टेशन प्लांट आहे तिथून जी राख निर्माण होती ती राख सप्लाय करणारी ज्या कंपनी आहेत त्या कंपनीचे हे तिघही जण पार्टनर आहेत, धनंजय मुंडे, Walmik Karad आणि राजश्री मुंडे. आता राख सप्लाय करणाऱ्या कंपनीचं एक सरकारी टेंडर वगैरे निघतं, जी एक प्रोसेस असती आणि त्या प्रोसेसमध्ये आता धनंजय मुंडे यांचा इन्फ्लुएन्स राहिला आहे आणि त्यामुळेच ते ज्या पार्टनर आहेत कंपनीच्या त्या कंपनीलाच तो टेंडर भेटला आहे. त्यामुळे People Representative Act nineteen fifty one आणि office of profit act अनुसार धनंजय मुंडे यांना आज न उद्या राजीनामा द्यावाच लागेल, नाहीतर कोर्ट त्यांची आमदारकीच रद्द करेल.